तर मित्रांनो, सोनू भाऊला टाईम नव्हता, तर आता फोटोशूट करून आले ते. तर बघू शकता, फोटोशूट करून आले ते.
फोटोशूट करून फोटोशूट करून नसं गेलं तर आता उशीर झाला तर आम्हाला. तर आता बोलवलं होतं थोडंसं, अं, लालू उचे भाऊ भेटलेले होते.
तर सगळे सगळे बोलले आपल्या ब्लॉगमध्ये दोन शब्द. तर सोनू भाऊ सुद्धा आपल्या म्हणजे भावना व्यक्त करतील गाडीबद्दल आणि ओपनिंग कुठे ते सांगणार आहे आपल्याला. तर बोला सोनू भाऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे आता आपल्या शोरूमला आलेलो आपली गाडी घेण्यासाठी. तर आम्हाला थोडासा उशीरच झालेला होता. सगळ्यांच्या अपेक्षा लवकर या लवकर या, पण आम्हाला गाडी गाडीसाठी थोडासा प्रॉब्लेम झालेला होता. पण आलो, सगळ्यांसोबत फोटो वगैरे काढले, सगळ्यांनी व्हिडिओ वगैरे पण काढले. पण आपल्या गाडीची ओपनिंग राहणार आहे एक ऑगस्टला शिरसमणी या गावामध्ये.
एक ऑगस्टला.
संध्याकाळी सहा वाजता स्टार्टअप चालू होईल. तिथे जेवणा खावण्याची सगळी सोय केलेली आहे. स्टँडिंग राहणार आहे मित्रांनो. तुम्ही सगळ्यांनी येण्याचं खूप आम्हाला आग्रहाचं आमंत्रण आहे तुम्हाला. सगळ्यांनी या आणि भाऊच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके.
तर सोनू भाऊ बोलले आपल्या ब्लॉगमध्ये.
काय म्हणतो रे, हा कुठे गेला?
कुठे गेला? तर बघू शकता मित्रांनो, आपण आता भारत बेंचच्या शोरूमला पोहोचलोय. तर गाडीचं म्हणजे चालू आहे तिकडं पुढं. तर गाडी बाहेर काढलेली. तर आपण आता शोरूमला पोहोचलोय, तिथं आपले सचिन दादा उभे. तर चला तर आपण उशीर न करता आता गाडीजवळ जाऊ आणि थोडेसे सिनेमॅटिक शॉट घेण्याचा प्रयत्न करू. आणि कोण कोण गाडीचं म्हणजे डिलिव्हरी घेण्यासाठी आले त्यांच्याशी म्हणजे असं भेटगाठ घेऊ. चला तर मग चला. तर आपण एंट्री करतोय मित्रांनो. तर गाडीचा फर्स्ट लुक पाहू शकता तुम्ही कसा आहे. तर अशी गाडी मित्रांनो बघू शकता. एवढे आपले जमलेले आहेत रॉकस्टार फॅमिली.
आणि ते आपले
बघू शकता मित्रांनो कोण कोण जमले आपल्या डिलिव्हरी घ्यायला. तर एवढे आपले यूट्यूबर वगैरे आणि आर्टिस्ट गाडीवरचे. अभि दादा आहे, दिनेश भाऊ आहे, आपले चेतन भाऊ आहे, सचिन भाऊ आहे आपले, बघू शकता. तर बघू शकता सगळे आर्टिस्ट आता फोटोशूट करताय गाडीसोबत.
तर मित्रांनो, आता आपण गाडीचा मागचा लुक बघू. तर तुम्हाला दाखवतो मी आता गाडीचा मागचा लुक कसा आहे. तर बघू शकता, तर हा बघू शकता तुम्ही गाडीचा मागचा लुक आणि गाडी बनल्यावर कशी दिसेल ते तुम्ही विचारच करू शकत नाही अजून. अशी काय दिसते गाडी बघू शकता, आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटते गाडी. आणि गाडी जर किती मोठी होईल आणि कसं काय त्यांचं डिझाईन असेल ते थोड्याच दिवसात आपल्याला लालूभाऊ सांगतीलच. तर आपण आता सगळ्यांशी बोलू, गाडीबद्दल काय म्हणणं आहे, कोणाचं काय म्हणणं आहे, तर नक्कीच आपण सगळ्यांचे विचार आपल्या चॅनलवर घेण्याचा प्रयत्न करू. बघू शकता गाडीचा लुक कसा आहे ते. तर अशा काही पद्धतीची गाडी दिसते तुम्हाला. तर आपले अभिभाऊ आता स्टंट करणार आहे गाडीची डिलिव्हरी घ्यायला, स्टंट मारून. खतरनाक स्टंट झाला.
मित्रांनो, आपली
तर मित्रांनो, आपले आता दिनेश भाऊ भेटले, दिनेश जाधव सटाण्याचे कसमादे पट्ट्यातले तडकते फडकते युट्यूबर आहेत ते. तर त्यांचं आपण गाडीबद्दल थोडं दोन शब्द बोलायचे, म्हणजे गाडीबद्दल दोन शब्द बोलू. तर काय म्हणणं आहे तुमचं रॉकस्टार झिरो झिरो अठ्ठ्याऐंशी बद्दल?
मित्रांनो, तुम्ही गाडी तर पाहिलीच असेल, इतकी मोठी गाडी आहे. Band क्षेत्रातील सगळ्यात मोठी गाडी आहे मित्रांनो. भारत बेंच कंपनीची दहा टायरी गाडी. आजपर्यंत तशी बँडची गाडी कुठे पाहिली पण नसेल तुम्ही. तर पाहून घ्या आता गाडी, पाहून ते परत दाखवतील तुम्हाला.
गाडीचा पुढे व्हिडिओ दाखवलेलाच आहे तुम्हाला, पण तुम्ही आता आपल्या गिरीश भाऊंचे पण दोन शब्द आपण ऐकू, पण ते खाण्यात जास्त व्यस्त आहे.
समोसे खाता खाता समोसे खाता खाता
थोडा बिझी मी समोसे खाता खाता.
खाली पेट मेरा दिमाग नहीं चलता, ऐसे कुछ बात है इनकी. तर बोला दोन शब्द आपल्या ब्लॉगमध्ये.
मित्रांनो, म्हणजे एवढा आनंद होता का आपण गाडी नवीन घ्यायला जाणार आहे, पण आनंद पाहता पाहता एवढी भूक लागली म्हणून समोसा खातोय मी.
खुशबू येत होती मित्रांनो.
तर आपले कसमादे पट्ट्यातील अजून दोन तडकते फडकते युट्यूबर दिनेश भाऊ आणि अभि भाऊ अभि भाऊ आणि चेतन भाऊ, तर ते पण आपल्या ब्लॉगमध्ये दोन शब्द बोलतील.
पोट
तर बोला.
तर ते खाताय, मला काही चालत नाही मित्रांनो, ते
तर मित्रांनो तर मित्रांनो इकडे खाल्लं गेलंय.
चेतन दादा, चेतन दादा पहिले तोंड पुसून घ्या.
तर गाडीबद्दल काय म्हणणं आहे दादा तुमचं?
मित्रांनो, आपल्या तेवढं खानदेश पट्ट्यात तेवढे Band आहेत, बँडच्या क्षेत्रात अशी गाडी कोणाकडेच नाही मित्रांनो आजपर्यंत.
बाप गाडी आहे, काय वाटत?
तर अ, या Band हां
तर दहा टायरी तर काही विषय नाही डायरेक्ट. तर तुम्ही अजून पुढं बघू शकता की बा बँडचं काय अपडेट आहे काय नाही.
तर
उद्यापासून काम चालू होणार आहे, लालू दादा ते बोलले जे. तर तुम्ही बँडचं तो अपडेट आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, कळवणकर यूट्यूब चॅनलवर
लग्न नको नव्हतं पाहिलं नाही तुझ्या.
अभि मोरे A M band
चॅनलवर I B M band Dinesh Jadhav बँडवर आणि आपले गिरीश भाऊ गुरव यांच्या यूट्यूब
आणि
मला
चॅनलवर आणि आपले मोठे बंधू, सगळ्यात मोठे बंधू राजेश दादा त्यांच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकता. आणि एक गोष्ट म्हणजे आपलं अपडेट चालूच राहील. अठ्ठ्याऐंशी झिरो झिरो अठ्ठ्याऐंशी आता बाप गाडी. आणि एक गोष्ट म्हणजे आता आपली तेवढी मंडळी आहे तेवढी सांगतात ती काही गल्लीत घुसेल का नाही, तेव्हा घुसेल का नाही ती तुम्ही टेन्शन घेऊ नका. <laughs> आपण कमेंट हा
गल्लीत गल्लीमध्ये नाही, स्टँडिंग शो राहणार आहे जागेवर आणि टायमिंग शो राहणार आहे.
हा
Standing standing standing.
Standing show. आणि एक गोष्ट म्हणजे मित्रांनो की बाबा आता काही काही कमेंट करताय की की गल्लीत घुसेल का नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ऑर्डर देणारे आणि Band मालक पाहून घेणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. गल्लीत घुसेल का नाही, आम्ही डायरेक्ट बीट तोड टाकू.
तर मित्रांनो, Band क्षेत्रातील असा एक अ, म्हणजे कोणता रे तो?
Band क्षेत्रातील सगळ्यात
तर Band क्षेत्रात पहिल्यांदाच असा म्हणजे अविश्वसनीय का काम करण्यात आलेलं आहे रॉकस्टार अठ्ठ्याऐंशी यांच्यातर्फे खुशाल भाऊ यांच्याकडून.
अरे बेटी
तर आपले सचिन दादा, आपले कळवण तालुक्यातले एकमेव युट्यूबर, ते सुद्धा आपल्या ब्लॉगमध्ये दोन शब्द बोलतील आपल्या.
आज आज बोलूनच दाखवतील मित्रांनो ते.
मैं क्या बोलू, आज बोलतीलच ते, कारण तुम्ही त्यांच्या त्यांचं बोलणं कधी ऐकलं नसेल, कारण ते ब्लॉग नाही बनवत.
आप देख लीजिए भाई.
तर आपल्या ब्लॉगमध्ये तरी ते दोन शब्द बोलतील. तर रॉकस्टार झिरो झिरो अठ्ठ्याऐंशी बद्दल आपलं काय म्हणणं आहे सचिन दा?
आता मित्रांनो, तुम्हाला अं, एक ऑगस्टलाच बघायला मिळेल. मी काहीच सांगू शकत नाही.
एक ऑगस्टला त्यांच्या चॅनलवर इतके खतरनाक म्हणजे खतरनाक व्हिडिओ होते.
तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की ते ना कधीच कॅमेऱ्यासमोर येत नाही.
होय घेऊन ये.
ते सर्वांना कॅमेऱ्याच्या मध्ये कॅप्चर करून घेतात, पण ते कधीच कॅमेऱ्याच्या समोर येतच नाही मित्रांनो.
हा,
आज फर्स्ट टाइम आलेले ते कॅमेऱ्याच्या समोर.
कॅमेरा बाहेरून सगळ्यांना क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न करतात ते, पण त्यांची क्वालिटी काय आहे ते काही दाखवत नाही ते स्वतः. तर अं, बोलू आपण त्यांच्याशी.
आणि मेन म्हणजे आपले सचिन दादा, सचिन किलारे, आता Band क्षेत्रातली Band व्हिडिओ मधले यूट्यूब क्षेत्रातील ब्रँड माणूस म्हणजे आपल्या सचिन किलारे.
सचिन किल्लारी.
आणि एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही कोणी बी आपले तेवढे आहेत, आम्ही पण स्वतः युट्यूबर आहेत मित्रांनो. Band क्षेत्रातील आणि युट्यूबर मध्ये फक्त सचिन भाऊ किलारे, त्यांनी फेस रिव्हील केलाय का नाही काय माहित नाही, पण आमच्या यूट्यूब मध्ये आणि आमच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के त्यांनी केला आहे, नाही केलाय हा.
वरच्यावर एक फोटो घेऊ. त्यांच्या चॅनलवर त्यांनी अजूनही त्यांचा फेस दाखवलेला नाही.
पण तुम्ही एक बघू शकता, एकदम ब्रँड माणूस, एकदम एकदम भोळा स्वभाव आपले. हा आत्ता लग्न झालं त्यांचं आणि त्यांच्यासाठी त्यांनी आता त्यांना राग बिग आला असेल आमचा काहीतरी काय आला असेल का नाही माहित नाही, पण आलाच आहे.
भाऊ सॉरी, काय राग निघाला असेल तर.
तर एवढं बोलून आमचे दोन शब्द संपवतो आणि अजून
संपवतो आणि आम्ही आता बोलून घेऊ आमचं आमचं.
मित्रांनो, दोनचे दहा शब्द होऊन गेले, आता थोडा ब्रेक घेतो आम्ही.
हा दोनशे दहा शब्द.
ए भाऊ पाणी दे.
ब्लॉग पाहता.
तर बघू शकता एक बिग ब्लास्ट होणार आहे आपला एक ऑगस्टला. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून द्या.
जो नाश्ता आहे. मित्रांनो, हा ब्लॉग कंटिन्यू बघा. आता त्यांना नाश्ता करायला पाठवायचं आहे, थोडं पाच दहा मिनिटं ब्रेक आहे आपला.
चालेल. तर सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे मित्रांनो. आता सगळे आर्टिस्ट आणि आपले गाडी मालक
नमस्कार मित्रांनो, आपले रॉकस्टार फॅमिली सगळे गेले, फोटो काढतात.
बघू शकता, सोनू दादा, कुशाल भाऊ आणि बाकीचे आर्टिस्ट सगळे. तर आपली रॉकस्टार फॅमिली, खूप सारे फॅमिली जमलेली मित्रांनो डिलिव्हरी घ्यायला.
कोण घेतंय डॉलर घ्या. बोल ना. हा उचलले ना. हा ना, बघितलं. नाही ना, आता कोणाला काय आपली मेन आयडिया केल्या.